नमस्कार मित्रांनो, मागील दोन दिवसापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आहे. या योजनेअंतर्गत जे काही पात्र शेतकरी होते अशा सर्व पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे. डीबीटीद्वारे या पैशाचं वितरण केलं जात आहे. अनेक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, परंतु जे शेतकरी पात्र असतील असे अजूनही त्यांच्या खात्यात पैसे आले नाहीत. अशा शेतकऱ्यांना एक विनंती आहे की त्यांनी आपले अकाउंट चेक करावे की जेणेकरून जे काही या योजनेला अकाउंट तुमचं लिंक केलेलं आहे ते लिंक अकाउंट जे बँक आहे ती आधारशी लिंक असणं आवश्यक आहे. म्हणजे डी बी टीद्वारे जेव्हा पैसे ट्रान्सफर होतील तेव्हा त्या अकाउंटमध्ये पैसे येतील. तुम्ही खात्री करा की तुम्ही दिलेलं अकाउंट हे तुमच्या डी बी टीशी लिंक आहे का, तर आणि तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि जे पैसे आलेले नाहीत किंवा अशा लोकांनी ज्या काही तक्रारी आहेत तुमची तक्रार तिथे नोंदवायची आहे. त्यानंतर कृषी सहाय्यक जे सांगतील त्यांना मार्गदर्शनानुसार तुम्हाला पुढे त्याच्यावरती काम करायचं आहे. नक्कीच कृषी सहाय्यकडे गेल्यानंतर तुमचा मार्ग मोकळा होणार आहे आणि यावरती तुम्हाला काही ना काही तोडगा मिळणार आहे. तिथे तुम्हाला तुमच्या डिटेल्स पाहायला मिळतील, तुमचं अकाउंट D B T C link आहे का नाही किंवा तुमचा एफ टी ओ असेल तो जनरेट झालेला आहे की नाही, जनरेट झाला नसेल तर काय कारण आहे, त्या सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे जवळच्या कृषी सहाय्यकडे जाऊन हे सर्व माहिती करून घ्या. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.